डोक्यावर गांधी टोपी, पांढरा कुर्ता पायजामा, साधी चप्पल, माथी वारकरी टिळा असा पेहराव करून घरोघरी तो दूध द्यायचा. पण कुणाला माहिती होतं की हाच दूध देणारा व्यक्ती त्याच घराघरात मतदान घेऊन आमदार, मंत्री होईल, अख्ख्या नगरच्या राजकारणातील स्टार चेहरा म्हणून ओळखला जाईल. गावातील दूध गोळा करता करता या माणसाला समाजकार्याची आवड निर्माण झाली. त्यानंतर ते एका मंडळाचे कार्यकर्ते झाले. त्यानंतर गावातील नागरिकांनी त्यांना डायरेक्ट सरपंच केलं आणि आमदार आणि मंत्रीही. हे नाव म्हणजे भाजपा आमदार शिवाजी कर्डिले. घरात कसलाच राजकीय वारसा नसताना त्यांनी विधानसभेत अहिल्यानगर जिल्ह्यातून पाच वेळा प्रतिनिधित्व केलं. नेमका कसा होता त्यांचा हा प्रवास, हे सगळं कसं शक्य झालं, हेच या व्हिडिओमधून जाणून घेऊया. शिवाजी कर्डिले यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी अहिल्यानगर तालुक्यातील बुऱ्हाणपूर इथे एका शेतकरी कुटुंबात झाला आणि त्यांनी सुरुवातीला दूध गोळा विक्रीचा व्यवसाय सुरू केला. कर्डिले यांचा मूळ व्यवसाय हा दूध विक्रीचा होता. दूध विकण्यासाठी ते नगर शहरात यायचे, पण नेतृत्व आणि संघटन कौशल्य असल्याने तेव्हापासूनच त्यांना राजकारणाचे वेध लागले होते. एक एक पायरी ते चढत गेले. यातून त्यांचा प्रशासनातील अधिकाऱ्यांशी संपर्क वाढला. या ओळखीमधूनच ते गावातील अडल्यांची छोटी मोठी कामं मार्गी लावू लागले. गावातील सामाजिक आणि मंडळ कार्यातून ते सक्रिय झाले आणि स्थानिक सरपंचाच्या पदापासून राजकीय जीवनात त्यांनी पाऊल ठेवलं. या दूधवाल्याकडून कामे मार्गी लागतात अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू झाली. कोणतंही काम असलं की दूधवाल्याकडे म्हणजे शिवाजी कर्डिलेंकडे ग्रामस्थ धाव घेऊ लागले. यातूनच शिवाजी कर्डिले यांचा जनसंपर्क वाढला. यातूनच शिवाजी कर्डिले यांनी थेट आमदारकीपर्यंत मजल मारली. आपला दूधवाला म्हटल्यावर पंचक्रोशीतल्या लोकांनी स्वतः पुढाकार घेऊन शिवाजी कर्डिले यांना बळ दिलं. त्यावेळी नगर नेवासा विधानसभा मतदारसंघ होता. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये अपक्ष म्हणून ते निवडणूक रिंगणात उतरले होते. त्यांना तिथे एक हाती विजय मिळाला. तोच कित्ता पुढे त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये गिरवला. दोन वेळा ते अपक्ष आमदार राहिले. शिवसेनेला त्यांनी या काळात बाहेरून पाठिंबा दिला होता. पुढे ते राज्यमंत्रीही झाले. त्यांना मत्स्य आणि बंदरे विकास खातं मिळालं. कर्डिले यांचा राजकीय प्रवास हा अत्यंत उल्लेखनीय आणि चढ उताराचा असाच होता. त्यांनी एका सामान्य दूध व्यावसायिकापासून सुरुवात करून आमदार आणि राज्यमंत्रीपद भूषवलं होतं. यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. हा राजकीय प्रवास पुढे भाजपपर्यंत जाऊन पोहोचला. शिवाजी कर्डिले यांनी आपल्या दांडग्या जनसंपर्काच्या जोरावर कधीही मागे वळून पाहिलं नाही. भाजपमध्ये असताना त्यांनी आपली दूधवाला म्हणून त्यांची प्रतिमा तशीच ठेवली होती. त्याआधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत अहिल्यानगर तालुक्यातील बुऱ्हाणपूर इथलं सरपंचपद त्यांनी भूषवलं होतं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नगर नेवासा मतदारसंघातून अपक्ष म्हणून प्रथमच विधानसभा निवडणूक जिंकून ते आमदार झाले होते. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली पुन्हा याच मतदारसंघातून ते अपक्ष म्हणून विजयी झाले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये युती सरकारच्या काळात त्यांनी राज्यमंत्री, मत्स्य आणि बंदरे विकास म्हणूनही काम पाहिलं होतं. याच काळात त्यांना सहकाराने खुणावलं. ते दोन हजार सातमध्ये जिल्हा सहकारी बँकेचे संचालक झाले. दोन हजार आठ ते दोन हजार नऊमध्ये जिल्हा बँकेचे अध्यक्षही झाले. दोन हजार नऊमध्ये लोकसभेसाठी त्यांनी नशीब आजमावलं.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभा लढवताना त्यांनी त्यावेळी भाजपचे दिवंगत माजी खासदार दिलीप गांधी आणि दिवंगत माजी आमदार राजीव राजळे यांच्याशी लढत दिली. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. निवडणूक आयोगाकडून पुढे विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली. यात नगर नेवासा मतदारसंघाचं विभाजन झालं. या मतदारसंघासाठी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा नेला होता. यातूनच राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. दोन हजार नऊमध्ये शिवाजी कर्डिले यांनी राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी आमदारकीची बाजी मारली. मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांचा राहुरीचे प्राजक्त तनपुरेंकडून पराभव झाला. भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्यात महायुतीची सत्ता येताच जिल्हा सहकारी बँकेत सत्तांतर घडवलं. शिवाजी कर्डिले यांना दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा बँकेचं चेअरमन केलं गेलं. आता दोन हजार चोवीसमधील विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात अतिशय सूक्ष्म नियोजन करून कर्डिले यांनी विजय मिळवला होता. सहा वेळा आमदारकी लढवताना शिवाजी कर्डिले यांचा दोन हजार एकोणीसमध्ये एकदाच पराभव झाला होता, तर लोकसभा लढवताना दोन हजार नऊमध्ये पराभव झाला होता. कर्डिले यांनी आमदार आणि राज्यमंत्री म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक समाज उपयोगी कामे केली. त्यांचा प्रवास एका सामान्य दूध व्यावसायिक ते प्रभावी लोकप्रतिनिधी असा असल्यामुळे त्यांची नाळ ही नेहमी सामान्यांशी जोडलेली राहिली. राज्यातील दुष्काळाच्या वेळी त्यांनी सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी वर्गाला डोळ्यासमोर ठेवून अनेकांना सढळ हाताने मदतकार्य केलं होतं. मंत्री असताना त्यांची ओळख ही छावणी मंत्री अशीच झाली होती. विशेषतः नगरचे अल्पकाळ पालकमंत्री असताना जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी जनावरांसाठी छावण्या त्यांनी उभ्या केल्या होत्या. या कठीण काळात त्यांनी जनावरे जगवण्यासाठी छावण्या सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कामामुळे त्यांना छावणी मंत्री म्हणून ओळख मिळाली. हे काम त्यांच्या जनतेप्रती असलेल्या संवेदनशीलतेचं उदाहरण आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत ज्यामुळे त्यांना एक ओळख मिळाली होती. कर्डिले यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतानाच कसलाही भेदभाव केला नव्हता. ते सर्वांचं काम मार्गी लावत होते. दूध व्यावसायिक असतानाच ते नागरिकांच्या समस्यांमध्ये लक्ष घालू लागले आणि लोकांच्या समस्या ते प्रशासकीय अधिकाऱ्यांमार्फत मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यामुळे प्रशासनातही त्यांचं काम म्हटलं की शेतकऱ्यांची कामे लवकर केली जात होती. कार्यकर्त्यांची, ग्रामस्थांची कामे मार्गी लावण्यासाठी शिवाजी कर्डिले यांचा रोज सकाळी निवासस्थानी जनता दरबार व्हायचा. या जनता दरबाराची पद्धत त्यांच्या पहिल्या आमदारकीपासून सुरू होती असे त्यांचे निकटवर्तीय सांगतात. तो कालपर्यंत सुरू होता. मध्यंतरी त्यांचा आजारपण उफाळलं होतं. उपचारानंतर त्यांना डॉक्टरांनी पूर्ण आराम सांगितला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्यांना उपचारादरम्यान भेट घेऊन आरामाचा सल्ला दिला होता. निवासस्थानी दाखल होताच सुरुवातीचे काही दिवस आरामानंतर पुन्हा जनता दरबार सुरू झाले होते. विविध आरोपांमुळे आणि गुन्हे दाखल झाल्याने शिवाजी कर्डिले हे अनेकदा वादातही सापडले होते. मात्र दांडगा जनसंपर्क आणि सतत लोकांमध्ये मिसळण्याची आवड असल्यामुळे त्यांनी जिल्ह्यातील आपलं राजकीय वर्चस्व मात्र कायम ठेवलं होतं. पण ऑक्टोबरमध्ये पुन्हा एकदा त्यांची तब्येत बिघडली आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं निधन झालं. कर्डिले यांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.